रामनवमी मिरवणुकीदरम्यान एक तरुण मलखांबचे प्रात्यक्षिक सादर करत असताना त्याचा चेहरा भाजल्या गेल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मारुती मंदिर चौकात मिरवणुकीदरम्यान मलखांबचे प्रात्यक्षिक सादर करण्यात येत होते. त्यावेळी एका तरुणाने पेटलेल्या रिंग्स किंवा अग्निभोवती फिरण्याचे साहसी प्रात्यक्षिक दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र एका क्षणी नियंत्रण सुटल्याने त्या ज्वालांचा भडका त्याच्या चेहऱ्यावर बसला आणि त्यात तो भाजला. तातडीने त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. भाजल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर गंभीर इजा झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे आयोजकांच्या अतिउत्साहावर अनेकांनी सवाल उपस्थित केले आहेत. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारच्या धोकादायक प्रात्यक्षिकांसाठी आवश्यक ती सुरक्षा व्यवस्था का ठेवण्यात आली नाही, यावर संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणी चौकशी करीत आहेत.